ते नावाजलेलं मराठवाड्याची शान असलेलं सिद्धार्थ जे एकूण चौदा टायगर्स आहेत आणि त्या टायगरपैकी सहा महिने झाल्यानंतर जे ते दोन पिल्लूंना आपण जनतेला प्रदर्शनासाठी आपण सोडतो. आणि आज सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी वीर आणि अर्पिता या व्हाईट पांढऱ्या टायगर्सची जे दोन पिल्लू आहेत, विक्रम आणि कान्हा, या दोन टायगर्सला, व्हाईट टायगर्सला आज जनतेच्यासाठी आपण त्यांना बाहेर सोडलेलं आहे आणि त्यांच्या प्रकृती अतिशय उत्तम आहे. आणि विशेष करून सिद्धार्थ झूमध्ये काळजी घेणारे सर्व ते माझे महानगरपालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी आणि विशेष करून आपण ज्यांना टायगर मॅन म्हणून आपल्या शहरामध्ये त्यांचा ओळख आहे ते सर्व टायगर्सच्या काळजी घेतो आहे, त्यांचाही मनापासून मी अभिनंदन करतो. आणि आजपासून ना ते व्हाईट टायगरचे छोटे पिल्लू आहेत ते जनतेला जनतेसाठी आपण प्रदर्शनसाठी त्यांचा ओपन केलेलं, मुक्त संचारासाठी ओपन केलं.
साधारण त्यांचं वय किती असेल अंदाजे?
ते सहा महिने आहे. आज एक्झॅक्टली सिक्स्थ मंथच्या बड्डे आहे त्यांचा.
सहा महिने.
सात नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी त्यांचा जन्म झाला होता आणि आज सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीस या अनुषंगाने त्यांचा सहा महिने झाल्यानंतर आपण मुक्त संचारासाठी आपण पब्लिकसाठी सोडतो, जेणेकरून ते पब्लिक बघणे आतापर्यंत ते व्हेरी प्रायव्हेट अफेअर असायचं आणि त्यांना जे जे खाणं पिणं देणारे जे आहेत फक्त त्यांनीच हाताळायचं आणि फार डॉक्टर्स वगैरे जे आहेत ते काळजी घेणारे त्यांना बघायचे. आणि त्यांचं आम्ही प्रत्येक जे मोठं वाघाला आपण जवळपास तेरा किलो आपण त्यांना मटण आपण त्यांना देतो आणि लहान पिल्लूंना चार किलो मटण देतो आणि त्यांचा वजन, त्यांच्या ॲक्टिव्हिटी आणि ॲजिलिटी हे सर्व खूप अतिशय उत्तम आहे. आणि एवढंच आज दोन टायगरना आपण मुक्त संचारासाठी सोडलेलं.